No more than a last Friday. Put it, but then a last Friday. No more than a last Friday. The Mustitatansa. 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 The जैश्वानी। जैवानी। जैवानी। जैश्वानी। नमस्कार मी बामणी गावची सरपंच लोकनियुक्त सरपंच अनुराधा मारुती पाटील मी आज दादांचा प्रचारासाठी आले इथं तर दादांना आमदार का करायचं तर दादांना शेतकऱ्यासाठी दादा धडपडणारे आहेत आतापर्यंत जे आमदार होते त्यांना पंचवीस वर्ष निवडून दिलं पण त्यांनी आतापर्यंत इतका काही विकास केलाच नाही आमच्या दादांना एक संधी द्यायची आहे विकासाची त्याच्याबद्दल दादांना निवडून द्यायचं आहे दादांचं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस आणि दोन नंबरला बटन आहे ते त्याला त्या बटन दाबून सर्वांनी दादांना भरघोस मताने विजयी करावा आरती तुकाराम पुरी गोवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे कागल तालुका संघटक म्हणून मी काम करतोय गेली पंचवीस वर्षे जे आमदार मंत्री म्हणून जे काम करतात ठीक आहे काम काम कुणाचं केलं काय केलं हे तालुक्याला बऱ्यापैकी माहिती आहे ही परिवर्तनाची लाट आहे आणि ह्या लाटत ते पंचवीस वर्षाचा राक्षस काय जो काय मोठा आहे तो घालवायसाठी एक आमचे राजे ज्यांना आम्ही कागलकर असं ओळखतो आहे ह्या ढाण्याबागानं त्याच्यासाठी शस्त्र काढलेलं आहे आणि खरोखर या टायमाला खरो खर काहीतरी बदल होईल तसाच वस्तादांचा वस्ताद म्हणून जे मानणारे महाराष्ट्राचे बुलंदावाज शरदचंद्रजी पवार यांनी त्यांना उमेदवारी देऊन आमच्या कागल तालुक्यावर एक मोठा विश्वास दाखवल्याबद्दल मी पहिल्यांदा शरद पवार साहेबांचं मनापासून आभार मानतो आणि आता महाविकास आघाडी काय चाललं आहे किंवा काय नाही ना? महाविकास आघाडीचं सरकार येईल आणि यावं अशी सर्वसामान्य जनतेची आणि आमची सर्वांची इच्छा आहे आणि येत्या वीस तारखेला दोन नंबरचं बरोबर सा ना सागर तो हा चिन्ह आहे त्या समोरले बटन बांध दाबून आम्ही सर्वांनी राजे समरजित सिंह घाडगे यांना निवडून आणून द्यायचा आज एक निर्धार बांधला आहे त्यासाठी एक आमची श्री प्रभात फेरी व बैठक माहितीच्या भ्रष्ट सरकारने जो हा महाराष्ट्रामध्ये शक्तीपीठ महामार्ग करण्याचा योजलेला आहे तेव्हा अक्कड कोल्हापूर जिल्ह्यामधून दोनशे सत्तावीस गावांच्यामधून तो महामार्ग जातो आहे आणि येथील शेतकरी ज्यांनी खडानखडा वेचून ही जमीन नापिक जमीन सुपीक करून ठेवलेली आहे त्या शेतकऱ्यांच्या चुलीमध्ये पाणी ओतण्याचं काम ह्या माहितीच्या सरकारने केलेला आहे आणि या, या कोल्हापूर जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी ह्याबाबत कोणताही प्रश्न उठवलेला नाही किंवा आमची व्यता तिथं मंत्रालयात मांडलेलं नाही त्याबद्दल पालकमंत्री म्हणून त्यांचा आम्ही कायम निषेधच केलेला आहे आणि त्यासाठी त्यांनी ह्या शक्तिपीठामध्ये म मार्ग काढला नसल्यामुळे त्यांचा या मतदारसंघामध्ये दारुण पराभव होणार आहे ही काळ्या दगडावची रेष आहे आणि छत्रपती शाहू महाराजांची ही भूमी आहे ही पुरोगामी विचारांची भूमी आहे आणि पुरोगामी विचारांचे खंदे समर्थक म्हणून आजपर्यंत कागल तालुक्यानं त्यांना साथ दिली पण ईडीला घाबरून मागच्या दारानं पळून जाऊन त्यांनी महायुतीमध्ये सामील झाले पण आदरणीय राजेसाहेबांच्या माध्यमातून महाविकास आघाडीचा एक पुरोगामी नेता या ठिकाणी आम्हाला सगळ्यांना लाभलेला आहे माझ्यासारखे त्या युवकाची अत्यंत कळकळीची सगळ्यांना विनंती आहे की युवक म्हणून सुशिक्षित तरुण म्हणून एक एक्केचाळीस एक वर्षाचा तरुण जे शिक्षणाने सी ए आहेत अशा तरुणाला म्हणजे जर राजे समर्जित घाटगेंना आपण सर्वांनी साथ द्यावी असे या मतदारसंघातून माझं वक्तव्य असेल युवक म्हणून